IT जॉबमध्ये नेमकं पॅकेज मिळतंय तरी किती? खूप साऱ्या स्टुडंट्सना हा डाऊट आहे, मला ITमध्ये करिअर करायचं आहे, पण हे पॅकेज नेमकं असतंय तरी काय आणि मिळतंय किती, ग्रोथ कशी ITमध्ये आणि त्याचा रोडमॅप कसा असला पाहिजे, आम्ही ITमध्ये यावं का? खूप सारे क्वेश्चन्स तुमचे आणि माझी त्याला उत्तर. जय शिवराय सगळ्यांना. मी तुमचा मित्र, भाऊ, जे काय तुम्हाला म्हणायचे म्हणू शकता. काही जण सर पण म्हणतात, म्हणा चालेल. तर मग ITमध्ये पॅकेज नावाची संकल्पना गोष्ट आहे तरी काय? बघा, पॅकेज म्हणजे जे तुम्हाला वर्षाला भेटतं, ओके. त्याच्यामध्ये पण परत टप्पे पडतात. CTC वेगळा असतो, तुमची इन हँड सॅलरी वेगळी असते, PF वेगळा असतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला समजावून सांगेल, थोडा वेट करा, ठीक आहे. पहिल्यांदा आपण डिरेक्ट पॅकेज बोलूया. पॅकेज 10 लाखाचं पॅकेज भेटलं, 12 लाखाचं पॅकेज भेटलं. पॅकेज म्हणजे लाईक तुम्हाला ती वर्षाला अमाऊंट भेटणार असते पूर्ण वर्षामध्ये, ठीक आहे, तेवढी अमाऊंट भेटते. Let suppose एखाद्याला 10 लाखाचं पॅकेज भेटलं तर 10 लाख त्याला पूर्ण वर्षामध्ये मंथली पेमेंट त्याला तर भेटणारच, पण ते 10 लाख कॅल्क्युलेट केले जाणार, महिन्याला किती भेटणार, ओके. याला म्हणतात पॅकेज. ओके, सिम्पल आहे. सर मी ITमध्ये लय पॅकेज भेटते का, 40 लाखाचं, 1 करोडपर्यंत पॅकेज, हे खरं आहे का? खरं आहे, खरं आहे. 1 करोडपर्यंत सुद्धा पॅकेज IT जॉबमध्ये मिळतात, जे की लाईक गव्हर्नमेंट जॉबमध्ये सुद्धा लाईक एवढं मिळत नाही. ओके, ते असं मिळवतात ते वेगळं बरं का, पण असं लिगली ते सांगतो ते वेगळं, समजतंय तुम्हाला. मग ITमध्ये एवढं लाईक काय कशामुळं मार्केट आहे, एवढं का पॅकेज दिलं जातं, एवढा पेमेंट का दिला जातो? त्याचं रिझन आहे मित्रांनो, ITमध्ये तुम्ही जॉब करताय ना, तर तुम्ही भाई लय मोठ्या गोष्टीशी खेळताय, आणि ती म्हणजे प्रोग्रॅमिंग. प्रोग्रॅमिंगसोबत दोन हात करणं कोणालाही जमत नाही, ओके. आणि ज्याला जमलं ना भाई, त्याच्याकडे आपण म्हणू शकतो पैशाची मशीन चालू झाली त्याची. रिझन काय, अरे प्रोग्रॅमिंगसोबत खेळतोय तू, प्रोग्रॅमिंगचा यूज करून रिअल वर्ल्डचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय. प्रोग्रॅमिंग करतोय कशासाठी आपण? To solve the real world problems. अरे आपला प्रॉब्लेम होता तो आपण सॉल्व्ह केला बाय युजिंग प्रोग्रॅमिंग. यूट्यूब प्रोग्रॅमिंगमुळे बनलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय. सिम्पल एक्झाम्पल आहे की नाही? मग मला सांगा, का पैसे देऊ नये? का 10, 20, 30, 40 लाखाचं पॅकेज देऊ नये? देणार लोक, कंपन्या देणार, आणि त्यांना तेवढे पैसे मिळत आहेत सुद्धा, कारण त्यांचा लॉंग टर्मचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय. यूट्यूब बनलं भाई, दुनियातले किती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. छोटीशी गोष्ट तुम्हाला लाईक अडकली, लगेच यूट्यूबवर जाऊन सर्च करताय. झोमॅटो, स्विगी हे ॲप्लिकेशन्स बनले प्रोग्रॅमिंगने, अरे किती प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. ज्यांना जेवणच बनवता येत नाही, काही बरोबर की नाही ताई दिदी जे बघतायत, डायरेक्ट ऑर्डर आला पिझ्झा, डायरेक्ट ऑर्डर आला burger, that's the problem solution. आणि ते होतंय प्रोग्रामिंगमुळे. एवढे पॅकेज देणारच ना मग ते, का नाही देणार एवढे पॅकेज मला सांगा. ओके, लाखात पॅकेज येतात, लाखात.
मग सर, आम्हाला पण जर IT द्यायचं असेल तर आम्ही म्हणजे कसं आलं पाहिजे ते थोडं सांगता का? हा एक क्वेश्चन होता नॉर्मल एक basic student second year third इयरचा. काहीच येत नाही मला, झिरो प्रोग्रामिंग. अरे कॉम्प्युटर चालू फक्त करता येतो, तो पण अटकत अटकत. आम्ही प्रोग्रामिंगमध्ये येऊ शकतो का? तर माझं प्रामाणिक आन्सर आहे मित्रा, येऊ शकतो, येऊ शकतो. कॉम्पिटिशन याच्यामध्ये खूप आहे बरं का. जसं गव्हर्नमेंट जॉबमध्ये कॉम्पिटिशन आहे तसंच इकडे आहे, पण त्याच्या कम्पॅरिझनमध्ये कमी आहे. गव्हर्नमेंट जॉबमध्ये बाई भयानक आहे, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये कमी आहे, पण आहे कॉम्पिटिशन. आणि या कॉम्पिटिशनमध्ये तोच टिकतो जो स्वतःचे skills आहेत ना स्ट्रॉंग बनवतो. मग तुला काय करायचं मी सांगतो एक, कुठल्याही फील्डमध्ये जा तू, फील्ड खूप आहेत प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा. पायथन आहे, जावा आहे, C# आहे, कॉटलिन आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुला अँड्रॉइड ॲप्लिकेशन बनवायचे असेल तर कॉटलिनकडे जाऊ शकतो, राईट. तुला वेब ॲप्लिकेशन जसे यूट्यूब, फ्लिपकार्टसारखे बनवायचे असतील जावाकडे जा, पायथनमध्ये सुद्धा होतं, C# पुढं .NETमध्ये सुद्धा ह्या गोष्टी होतात. तुला ज्या ठिकाणी जायचं तू बिंदास जा. सोपं कोणतं वाटते बघ, स्टार्ट कर. ओके, C, C++ हा या दोन बेसिक लँग्वेज शिक आधी, इथून स्टार्ट कर आणि then मग लाईक तुला जावा, पायथन हे ऑप्शन्स पुढं आहेत. आणि आता मार्केटमध्ये AI आले, राईट, त्याच्यामुळे तुला आणखीन ऑप्शन्स आहेत. डेटा ॲनालिस्ट म्हणून ऑप्शन आहे, डेटा सायन्स म्हणून ऑप्शन आहे, तिकडं सुद्धा जाऊ शकतो. पण तिकडे एवढी प्रोग्रामिंग नसते, ठीक आहे, ॲज कम्पेअर टू जावा वगैरे. तिकडं तुला लाईक थोडी बहुत भेटेल प्रोग्रामिंग. पण जर तुला प्रोग्रामिंगमध्ये यायचं आहे आणि चांगलं पॅकेज घ्यायचं ना, मी सजेस्ट करेल जावामध्ये ये. Okay, Java is a future by, Java is a love, love is a Java. If you don't do anything, don't expect anything from Java. काहीच नाही केलं तर काहीच भेटणार नाही, हे खरं आहे, ठीक आहे. त्यामुळे भाई याच्यामध्ये आल्यानंतर तुला तर लाईक मेहनत घ्यायला लागणार, स्ट्रगल करावं लागणार, ठीक आहे. त्यामुळे जावा चूज कर भाई, फ्युचर आहे जावामध्ये. ॲज अ फ्रेशर थोडासा प्रॉब्लेम येईल तुला जॉब शोधताना, पण भाई ट्राय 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 करत राहा, डेफिनेटली सक्सेस तुझ्या हातात आहे. याचा पूर्ण रोडमॅप कसा असेल तुला मी 2 मिनिटामध्ये सांगतो, ठीक आहे. पूर्ण लाईक 8 मिनिटाचा व्हिडिओ, 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवेल मी रोडमॅपवरती, लाईक स्क्रीन शेअर करून, ठीक आहे. पण 2 मिनिटात तुला फास्ट सांगून देतो. काही स्टार्ट कर कोर जावापासून, कोर जावा चांगलं परफेक्ट कर, ॲडव्हान्स जावाकडे जा, ॲडव्हान्स जावा कर, प्रोजेक्ट्स बनव त्याच्यामध्ये सुद्धा, स्प्रिंग, स्प्रिंग बूट त्याचे फ्रेमवर्क शिक, ओके. एक 10 ते 12 मॉडेल त्याच्यामध्ये आहेत, ओके. इवन Aadiandjava YouTube channel check करते तर मी रोडमॅप भाई प्रत्येक 7 दिवसाला सांगतोय मी, ठीक आहे. आणि इवन मी शिकवलं आहे सुद्धा, ते तू तिथून शिकू शकतो, किंवा जर तुला शिकायचंच असेल ना मला DM कर, माझा नंबर तुला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ओके. मी स्वतः बॅचेस पण घेतो फुल स्टॅक जावाचे, ठीक आहे. तुला शिकायचं असेल माझ्याकडून बिंदास शिकू शकतो, ओके. असं कधी शिकला नसेल असं आपण शिकवतो, ठीक आहे. तू एकदा ते चॅनल चेक करशील.
दुसरी गोष्ट, स्प्रिंग बूट फ्रेमवर्क शिकला, त्याच्यानंतर भाई टूल्स शिक. ओके, डेवॉप्सचे टूल्स म्हणतात त्याला, लाईक गिट, गिटहब, पोस्टमॅन असेल, मेवेन असेल, हे टूल्स तुला आले पाहिजे. बिट बकेट असेल. ओके, जेणेकरून पुढं तू लाईक ॲप्लिकेशन डिप्लॉयसुद्धा करू शकशील. लाईक AWS शिक, डॉकर शिक, पुढच्या खूप गोष्टी आहेत पुढं. ठीक आहे, त्याचा रोडमॅप मी दिलेला आहे. ओके, एवढा जर शिकला ना प्रामाणिकपणे, चांगलं डेडिकेशन देऊन, भाई पॅकेज तुझंच आहे. ओके, स्टार्टिंग पॅकेजची रेंज सांगतो फ्रेशरला 4 to 6 LPA by offer करतात कंपन्या. 4 to 6 LPA जर स्ट्रॉंग स्किल सेट असेल. ओके, हे स्किलवर डिपेंड आहे. 2 LPA सुद्धा भेटतं, 2 LPA सुद्धा भेटतं, कारण स्किल स्ट्रॉंग नसतील तर. भाई तुझं स्किल सेट चांगला आहे भाई, कम्युनिकेशन चांगलं आहे, सगळ्या गोष्टी ओके, इंटरव्ह्यू मस्त झाला, 4 to 6 LPA as a fresher. 2 वर्षाचा एक्सपिरियन्स घे, 10वर स्विच डिरेक्टली होणार तू बाई 10वर. 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स घे, 15-20च्या रेंजमध्ये तू जाणार म्हणजे जाणार. ओके, आणि त्याच्या पुढं तर भाई मार्केट तुझंच आहे. येते लक्षात? वर्षाला 20 LPA विचार कर, मग महिन्याची पेमेंट झाली किती? हे पेमेंट खूप मोठी आहे. ओके, त्यामुळं ITत प्रत्येकजण काय यायचं म्हणतोय? Because of higher growth and higher money. पैसाच पैसा. <laughs> पैसा लागतो कशासाठी त्याचं वेगळं एक्झाम्पल द्यायची गरज नाही, राईट? तुला माहीत आहे ते. त्याच्यामुळं जर तू या फील्डकडे येण्याचा विचार करतोयस तर दोन गोष्टी लक्षात ठेव, डेडिकेशन, कन्सिस्टन्सी आणि तिसरी पेशन्स. या तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. हे असेल तरच आहे, हार्डवर्क करण्याची तयारी असेल तरच आहे, नाहीतर मित्रा खूप सारे दुसऱ्या फील्ड पण आहेत. ओके, त्या फील्डकडे बिंदास जाऊ शकतो डोळं झाकून. ठीक आहे, ITमध्ये यायचं आहे तर भाई मेहनत लागते. मेहनत घेऊनच ITमध्ये जॉब लागलेली पोरं आहेत. स्टार्टिंग 5,000वर झालेली आहे, 5 लाख महिना कमवत आहेत. ओके, त्यामुळं स्टार्टिंग is not matter भाई, एंड काय होतं तुझा ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्यामुळे सुरुवात कमी नाही होऊ दे, नो प्रॉब्लेम, पण शेवट मात्र आपला गोडच होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे मी थांबतो. मला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की पॅकेज नावाची कॉन्सेप्ट जी तुम्हाला डोक्यात फिरले ना, एवढं पॅकेज आहे तेवढं पॅकेज आहे, त्याच्या मागचं डेडिकेशन पण बघा पोरांनो. नाहीतर आपण म्हणतो ना, फक्त पॅकेजला जर बघितलं एवढं पॅकेज भेटतंय, पण कसं भेटतंय हे महत्त्वाचं आहे ना, राईट? किती वर्ष जगला याच्यापेक्षा कसं जगला महत्त्वाचं आहे की नाही? 150 वर्ष जगला कसं काय, नुसतं पियत होता आणि दुसऱ्यांना शिव्या देत होता आणि भांडणं करत होता, उपयोग काय त्या जगण्याला? 10च वर्ष 16च वर्ष माऊली जगले, अख्ख्या जगाला संदेश दिला ज्ञानेश्वरीचा, ज्ञानेश्वरी लिहून अख्ख्या जगाला पंढरीची वारी करायला लावली, लावली की नाही? ह्याला जीवन म्हणतात रे. ठीक आहे, मी आता कीर्तन नाही सांगत, ठीक आहे, बाय the way मी कीर्तन पण करत होतो, मला माहीत नसेल तर. ठीक आहे, थांबतो मी, मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन काही सांगत राहणार मी. ठीक आहे, सबस्क्राईब करून ठेवावं लागतंय. जय शिवराय.